परिस्थितीत जे काय कुणबी दाखले दिलेले आहेत, कुणबी दाखले जे आहेत ते रद्द करण्यात यावेत. कुणबी म्हणून मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समाविष्ट करू नये ही आमची मागणी आहे. एकही दाखला आम्हाला मान्य नाही. शिंदे समितीने जे काय त्यांनी ज्या नोंदी केलेल्या आहेत त्या सगळ्या चुकीच्या आहेत, बोगस आहेत, सगळ्या खाडाखोड केलेल्या आहेत आणि दमदाट्या करून, अधिकाऱ्यांना दमदाट्या करून त्या सगळ्या नोंदी केलेल्या आहेत. त्यामुळे त्याची चौकशी सुद्धा आहे. नमस्कार. झालं, सुरू करू? या राज्यामध्ये मराठा समाजाने कधी नव्हे ते एक मोठं आंदोलन जे आहे, प्रचंड मोठं आंदोलन जे आहे या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला ओबीसीतून दाखले देऊन, कुणबी समाजाचे सरसकट दाखले देऊन ओबीसी मध्ये त्यांचा समावेश करावा या मागणीसाठी प्रचंड मोठं आंदोलन या ठिकाणी उभा केलेले आहे. मोठमोठ्या लाखांच्या सभा सुद्धा या ठिकाणी होत आहे आणि महाराष्ट्र सरकारवरती त्यांनी प्रचंड मोठं दडपण जे आहे ते या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. आणि एकीकडे महाराष्ट्र सरकारने आम्हाला शब्द दिलेला आहे, सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी शब्द दिलेला आहे की कुठल्याही परिस्थितीत ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही, अशा प्रकारचा शब्द आम्हाला शिंदे सरकार, त्यामध्ये फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, सगळ्या पक्षांचे नेत्यांनी आम्हाला आश्वासित केलेला आहे. पण तरी सुद्धा दुसरीकडे मराठा समाजाचे नेते आता आम्हाला 54 लाख नोंदी त्या ठिकाणी सापडलेल्या आहेत आणि रक्त नात्याच्या नियमाप्रमाणे त्यांनाही त्याचा लाभ मिळण्याप्रमाणे जवळपास 2 कोटी समाजाला जवळपास या सवलती मिळतील अशा प्रकारच्या वल्गना ज्या आहेत ते मराठा समाजाचे नेते जाहीरपणे माध्यमाच्या माध्यमातून करत आहेत. आणि त्याच्यामुळे हा 2 ते 2.5 कोटी असलेला समाज जो आहे तो जर या ओबीसी मध्ये आला तर ओबीसीच्या आरक्षणाचे 3 तेरा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या गरीब समाज जो आहे त्याचं जे हक्काचं आरक्षण जे आहे ते हिसकावून घेतल्याशिवाय हा समाज राहणार नाही, अशा प्रकारची भावना जी आहे ती समस्त महाराष्ट्रातील ओबीसी समाजामध्ये झालेली आहे. नुकतंच आता जरांगेंनी महाराष्ट्र शासनाला आव्हान दिलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत आम्ही 3 कोटी मराठा समाज जो आहे तो 20 तारखेला मुंबईमध्ये या ठिकाणी आमरण उपोषण करून 3 कोटी समाज या ठिकाणी येणार आहे. आणि जोपर्यंत मराठा समाजाला ओबीसी मध्ये जोपर्यंत दाखले संपूर्ण मिळत नाहीत तोपर्यंत ते आंदोलन जे आहे ते मागे घेणार नाहीये. आणि संपूर्ण मुंबईची जी अर्थव्यवस्था जी आहे, संपूर्ण व्यवस्था जी आहे, कायदा सुव्यवस्था जी आहे त्या ठिकाणी बोजवारा उडवायचा जो आहे तोही इशारा त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि अशा प्रकारे इतकं मोठं दडपण जे आहे ते या सरकारवरती त्यांनी निर्माण केलेलं आहे. आणि त्यामुळं यापूर्वी सुद्धा सरकारने रात्री बेरात्री GR काढून शिंदे समिती नेमून अशा प्रकारे त्यांच्या दडपणाला बळी पडलेले आम्ही या ठिकाणी झालेले आहे, पाहिलेलं आहे आणि घडलेलं सुद्धा आहे. आणि अशी त्याचीच पुनरावृत्ती पुन्हा सुद्धा होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून ओबीसी समाज हे सगळं फक्त स्वस्थ बसून शांतपणे पाहत बसणार नाहीये, कारण ओबीसी समाज सुद्धा आता जागा झालेला आहे, त्यांना त्यांच्या हक्काची हे झालेली आहे. हे गरीब समाजाचं आरक्षण आहे, मराठा समाज प्रस्थापित आहे, धनदांडगे ते सत्ताधीश आहेत, सगळ्या त्यांच्याकडे यंत्रणा उपलब्ध आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये सरकार जर त्यांच्या दबावाला जर झुकलं तर मग ओबीसी समाजाकडे काय पर्याय आहे? आणि म्हणून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजाने आता असाच निर्णय केलेला आहे की जर मराठा समाजाचं पुन्हा एक मोठं आंदोलन 20 तारखेला या महाराष्ट्रात चालू होणार असेल तर त्याच दिवशी त्याच वेळी या सबंध महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातला समस्त ओबीसी समाज जो आहे तो सुद्धा या ठिकाणी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक जिल्ह्यामध्ये लाखांच्या संख्येने जे आहे त्या ठिकाणी ओबीसी समाज जो आहे तो सुद्धा उपोषण, सत्याग्रह, जे काय आंदोलन जे काय आयुध दिलेले आहेत आम्हाला घटनेमध्ये ते सगळ्यांचा वापर करून शांततेच्या मार्गाने ओबीसीचं सुद्धा आंदोलन जे आहे ते 20 तारखेपासून या महाराष्ट्रामध्ये चालू झालेलं या सरकारला पाहायला मिळेल. हे आमचं आंदोलन जे आहे हे आमचं आंदोलन सरकारच्या विरोधात आहे. हे आंदोलन आमचं कुठल्या समाजाच्या विरोधात नाही आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की हा आमचा तेली माळी साळी गोष्टी गरीब, हा गरीब धनगर होणार, हा गाव कुसा बाहेरचा हा गरीब समाज आहे, यांच्या वंजारी समाज आहे, ऊसतोड कामगार आहे, यांच्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारे बाधा येता कामा नये, त्यांचं हिसकावून घेऊ नये, हीच आमची काही भूमिका आहे. वास्तविकता मराठा आरक्षणाला कधीच आम्ही विरोध केलेला नाही, कुठल्याच समाजाने विरोध केलेला नाहीये. जे काय 50% वर ओपन कॅटेगरीतलं जे आहे, जे देवेंद्र फडणवीस सरकारने जे देऊ केलं होतं, जे राणे कमिटीने देऊ केलं होतं, ते त्यांना द्यायसाठी आमचं आधी मना नाहीये. त्याचप्रमाणे आज मराठा समाजाला घटनात्मक आरक्षण मिळतंय का? तर त्यांना मिळत आहे आता. तर कुठलं मिळत आहे त्यांना? तर EWS आरक्षण त्यांना आज मिळत आहे. त्या ठिकाणी 10% 8.5% आरक्षण जे आहे ते एकट्या मराठा समाजाने घेतलेलं आहे. हे रेकॉर्ड जे आहे मंत्र्यांनीच जाहीर केलेलं आहे. आणि त्यामुळे EWS आरक्षण जे आहे ते जर कमी पडत असेल तर ते वाढवून घेण्यासाठी जे काय प्रक्रिया असेल ती मराठा समाजानं करायला आमचं काही म्हणणं नाही. सरकारने ती प्रक्रिया पूर्ण करावी. त्या ठिकाणी केंद्रात तुमचं राज्य आहे आणि घटना दुरुस्ती करून झालेलं घटनात्मक आरक्षण ते आहे आणि अशा प्रकारे ते आरक्षण मिळत आहे. आता सरकार म्हणतंय की जे आता क्युरेटिव्ह पिटिशन जे आहे, क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून तेही आरक्षण जे आहे मिळवण्याचा प्रयत्न सरकार करत आहे. म्हणजे जे काही सुप्रीम कोर्टात जे आरक्षण गेलेलं आहे ते परत मिळवण्याचं जे आहे तो शब्द शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी शिवरायांची शपथ घेऊन त्या ठिकाणी मराठा समाज दिलेला आहे. परंतु त्या शपथेला मराठा समाजानं वाटाण्याचे अक्षर लावले आहे, कारण त्यांची मागणी ठामच आहे की आम्हाला कुठल्याही परिस्थितीत कुणबी दाखले देऊन सरसकट मराठा समाजाला या ओबीसी मध्ये आम्हाला आरक्षण देण्यात यावं, हीच एक मागणी त्यांनी लावून धरलेली आहे. ते जे प्रिव्हेंटिव्ह पिटिशन आहे, बाकी सगळे त्यांची शपथ आहे, सरकारचे बाकीचे प्रयत्न आहेत, याला ते मुळीच मान्यता दिलेली आम्हाला दिसत नाही. आता हे जे आंदोलन जे आहे 20 तारखेपासून, हे जसं इतर जिल्ह्यामध्ये तसं मुंबईमध्ये सुद्धा ह्या ओबीसीचं आंदोलन सुरू होणार आहे. जर मराठा समाजाला आंदोलन करण्यासाठी मुंबईमध्ये परवानगी या सरकारने दिली तर मात्र आम्हाला ओबीसी नाही अशा प्रकारची परवानगी या सरकारला द्यावीच लागेल. कारण मराठाला परवानगी द्यायची आणि ओबीसीला असं होणार नाहीये. मराठा समाज या ठिकाणी या आंदोलनासाठी 10 लाख गाड्या घेऊन येणार आहे असं जाहीरपणे माध्यमांच्या सांगितलं गेलेलं आहे. वास्तविकता 10 लाख गाड्या ज्या आहेत, एवढा श्रीमंत जो आहे तो ओबीसी समाज नाही आहे. आमच्याकडे 10 लाख वगैरे गाड्या असं काही नाही, तेवढी श्रीमंती आम्हाला अजून यायची आहे. 10 लाख गाड्यांचं निदान पेट्रोल डिझेल म्हणलं तर ते 100 कोटीच्या आसपास जात आहे. तर इतक्या कोट्यावधींचा खर्च करणे इतकी श्रीमंती जी आहे ती आमच्या ओबीसी मध्ये आलेली नाहीये काय. आणि म्हणून आमच्याकडे जे काय वाहन साधन आहे ते आमचं बेलदार समाज आहे, आमच्याकडे गाढव आहे, त्या गाढवापासून गाढव घेऊन आमचे बेलदार मंडळी या ठिकाणी येऊ शकतील. शेतकरी आहेत, आमचे बैलगाड्या घेऊन येऊ शकतील. आमच्याकडे वाहन काही पायी दिंड्या करून सुद्धा आमचे ओबीसी मंडळी जे आहेत ते मुंबईकडे येऊ शकतील. आणि त्यामुळं मुंबईमध्ये जे आहे, मुंबईमध्ये स्वतः मुंबई प्रत्यक्षात मुंबईमध्ये आगरी, कोळी, कुणबी, भंडारी, धनगर, वंजारी हे सगळे हमाली करण्यासाठी कामगार मंडळी आलेली आहेत, बंजारा कंपनी आहेत. झोपडपट्ट्यामध्ये 50% भटके विमुक्त आहेत. त्यामुळं 5-50 लाख जे आहे ओबीसी बांधव जे आहेत ते मुंबईमध्ये राहत आहेत. त्यामुळे जर हे आंदोलन मुंबईमध्ये जर ओबीसीने चालू केलं तर मुंबईची काय अवस्था होईल याची कल्पना न केलेली बरी आहे. म्हणून माझी विनंती आहे सरकारला की आपण आमच्या ज्या मागण्या आहेत, हे आंदोलनाच्या आमच्या मागण्या काय आहेत आमच्या, की एक तर कुठल्याही परिस्थितीत जे काय कुणबी दाखले दिलेले आहेत, कुणबी दाखले जे आहेत ते रद्द करण्यात यावेत. कुणबी म्हणून मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समाविष्ट करू नये ही आमची मागणी आहे. एकही दाखला आम्हाला मान्य नाही. शिंदे समितीने जे काय त्यांनी ज्या नोंदी केलेल्या आहेत त्या सगळ्या चुकीच्या आहेत, बोगस आहेत, सगळ्या खाडाखोड केलेल्या आहेत आणि दमदाट्या करून अधिकाऱ्यांना दमदाट्या करून त्या सगळ्या नोंदी केलेल्या आहेत. त्यामुळे त्याची चौकशी सुद्धा केली गेली पाहिजे अशी सुद्धा मागणी आमची आहे. त्यामुळं हा जो विषय जो आहे कुणबी दाखले देऊन त्यांना ओबीसी मध्ये समावेश करायचा हा विषय आम्हाला मुळीच मान्य नाही. मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागासलेला नाही हे अनेक आयोगाने सिद्ध केलेलं आहे, अनेक आयोगाने सिद्ध केलेलं आहे. आता हा जो गायकवाड कमिशन जे आहे त्यांनी जे आकडेवारी जी सादर केली होती ती सुप्रीम कोर्टानं साफ फेटाळलेली आहे आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मराठा समाज हा मागासलेला नाही. त्याचप्रमाणे गायकवाड कमिशनमध्ये कुणबी मराठा, मराठा समाज हा कुणबी आहे, कुणबी आहे म्हणून तो ओबीसी आहे, हे सुद्धा म्हणणं जे आहे हे सुद्धा म्हणणं सुप्रीम कोर्टाने फेटाळून लावलेलं आहे. आणि त्यामुळं हा जो प्रयोग सुरू आहे की कुठल्याही परिस्थितीत मराठा समाजाला पुन्हा मागासवर्गीय करायचं आणि पुन्हा सर्वेक्षण करायचं, हा जो प्रकार जो सुरू आहे हा आम्हाला मुळीच मान्य नाही आहे. आणि एकदाचा हा विषय संपलेला विषय आहे आणि कोर्टाच्या आदेशानुसार संपलेला विषय आहे, तो तुम्ही पुन्हा सुरू करणार असाल तर आम्हाला त्या संपूर्ण प्रक्रियेला जे आहे आम्हाला कोर्टात आव्हान दिल्याशिवाय आम्हाला दुसरा मार्ग आमच्याकडे नाही. आमच्या आंदोलनाची मागणी ती सुद्धा आहे की शिंदे समिती बरखास्त करा, तिला स्थगिती द्या. मागासवर्गीय आयोग जो आहे, तो या ठिकाणी हायजॅक केलेला आहे. त्या ठिकाणी ओबीसीचे अध्यक्ष होते, त्यांना काढण्यात आले त्यांना. त्याचप्रमाणे ओबीसीचे सदस्य होते त्या मागासवर्गीय आयोगावरती, त्यांनाही हकालपट्टी करण्यात आलेली आहे. त्यामुळं हा सगळा प्रकार जो आहे हा भयानक प्रकार आहे. यापूर्वी असं महाराष्ट्रात कधी घडलं नाही की एखादा आयोगच हायजॅक करायचा, एखाद्या समाजाला आरक्षण देण्यासाठी त्याचं सर्वेक्षण करण्यासाठी संपूर्ण आयोगच मराठा करून टाकायचा. म्हणजे ह्या आयोगाचं मराठाकरण हे जे करण्यात आलेलं आहे याला आमचा साफ विरोध आहे. ज्या नियुक्त्या केल्या गेलेल्या आहेत, आता सुनील शुक्रे जे आहेत त्यांची नियुक्ती अध्यक्ष म्हणून केलेली आहे. ते तर जरांगे साहेबांच्या व्यासपीठावरती ते त्यांना सर सर म्हणत होते, म्हणजे मराठा आरक्षणाचे ते पाठिंबा देणार आहे ते, आणि त्यांनाच आता अध्यक्ष म्हणून नेमलेलं आहे. हे चुकीचं आहे, हे न्यायालयात सामायिक धरून नाहीये. त्याचप्रमाणे ज्या 3-4 नियुक्त्या केलेल्या आहेत, ज्या ओबीसीचे हक्के असतील, त्यानंतर बाकीचे सगळे सदस्य जे आहेत त्या सगळ्यांना त्या बाहेर काढून त्या ठिकाणी ज्या नियुक्त्या केल्या गेल्या त्या सगळ्या मराठा समाज नियुक्त्या केल्या गेल्या. आणि अशा तऱ्हेने मराठा समाजाच्या सदस्यांच्याकडून पुन्हा मराठा समाजाचा अहवाल घ्यायचा की मराठा समाज पुन्हा मागासलेला आहे, हा प्रकार जो आहे निंदनीय आहे आणि ह्याला आम्ही कुठल्याही परिस्थितीत कोर्टामध्ये आव्हान देणार आहे. आयोगाची मुदत 6 महिने संपायला असताना नवीन नियुक्त्या करायचा नाही असा आयोगाचा कायदा सांगतोय आणि त्यामुळं ह्या नियुक्त्या सुद्धा बेकायदेशीर आहेत. आणि म्हणून अशा आयोगाच्या अहवाल फिक्सिंग करून घ्यायचा हे आम्हाला मुळीच मान्य नाही. त्याला आम्ही कुठल्याही परिस्थितीत आम्ही चॅलेंज करणार आहोत. याची सरकारने गंभीरपणे नोंद घ्यावी. आणि आमची दुसरी मागणी अशी आहे की आमची जातनिहाय जनगणना जी आहे ही जातनिहाय जनगणना सरकार का करत नाहीये आम्हाला कळत नाही. 500 कोटीमध्ये बिहारने जातनिहाय जनगणना पूर्ण केली ना, आता फक्त मराठा समाजाचा 20 दिवसात अहवाल घेण्यासाठी 360 कोटी सरकारने दिले. आणि मराठाचे ह्या संपूर्ण मराठा सहित सगळ्या समाज जातनिहाय जनगणना करायला 500 कोटीची अवस्था आहे. ते पैसे सरकारकडे नाही, सरकार का निर्णय घेत नाहीये? म्हणून जोपर्यंत आता हा जातनिहाय जनगणनेचा निर्णय सरकार करत नाही तोपर्यंत ओबीसीचं आंदोलन जे आहे ते मुळीच थांबणार नाही. काही वाटेल ते झालं तर आंदोलन आता थांबणार नाही. सरकारनं निर्णय घ्यावा. जातनिहाय जनगणनाचा निर्णय करत नाही तोपर्यंत आंदोलन संपणार नाही. आता दुसरा विषय असा आहे की ज्या काही निधी जो आहे तुम्ही मराठा समाज दिलेला आहे, जवळजवळ 18-19 हजार कोटीचा निधी जो आहे तो तुम्ही दिलेला आहे. 70,000 मराठा समाजाला तुम्ही 15-15 लाख बिनव्याजी दिलेले आहे. तुम्ही आम्हाला का देत नाही? ओबीसीना का देत नाहीये? भटक्या मुक्तांना का देत नाहीये? बारा मुलं का देत नाहीये? हा आमचा प्रश्न आहे. त्यामुळं हे आमचं आंदोलन जे आहे, हा निधी जो आहे, हा निधी सुद्धा जेवढा तुम्ही मराठा समाज दिलेला आहे तेवढा निधी जो आहे, निदान तेवढा तरी निधी जो आहे तो आम्हाला दिल्याशिवाय आमचं आंदोलन आता थांबणार नाही. काही झालं तरी आता सरकारला म्हणजे आमच्या भाषेत सुद्धा त्यांच्या भाषेत तर सरकारला आमच्याकडून सुद्धा आता सुट्टी नाहीये. त्यामुळे सरकारनं आता निर्णय घेणं भाग आहे. आमच्याशी मिटिंग केलं, आम्हाला आश्वासित केलं, आम्ही त्यांचा आभार मानलेला आहे. परंतु प्रत्यक्षात कारवाई जी आहे, प्रत्यक्षात कारवाईवर काही झालेली नाही. जे आदिवासींना ते धनगर समाजाला ही गोष्ट करून किती वर्ष झालेली आहे ते तुम्ही करत नाहीये. मेंढपाळांचे प्रश्न आहेत, बाकी सगळ्यांचे प्रश्न आहेत, भटक्या मुक्तांचे प्रश्न आहेत, ऊसतोड कामगारांचे प्रश्न आहेत. हे सगळे आता दसा जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत जो आहे तोपर्यंत आमचं आंदोलन जे आहे ते 20 तारखेला सुरू होणार आहे. ते सगळ्या मागण्या आमच्या मान्य झाल्याशिवाय ते आमचं आंदोलन थांबणार नाही. या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या संघटना ज्या आहेत, ओबीसीच्या संघटना, त्या संघटना सुद्धा या ठिकाणी इन्व्हॉल्व होणार आहेत. बबनराव तायवाडेंशी माझी चर्चा झालेली आहे, त्यांनी सुद्धा सांगितले की आपल्यालाही आंदोलन जे आहे 20 तारखेपासून सुरू करणं आवश्यक आहे. कारण सरकारला आमचंही दडपण असलं पाहिजे की फक्त मराठ्याचं दडपण नाही पण ओबीसीचं सुद्धा दडपण असलं पाहिजे. कारण ओबीसी संख्या 60% आहे आणि त्यामुळे ओबीसीला दुखवण्याची जे आहे, दुखवण्याची हे जे आहे ते सरकार घेणार नाही. कारण 60% ओबीसी जर विरोधात गेला तर कुठलं सरकार जे आहे या ठिकाणी सत्तेवर येऊ शकत नाही. जर सत्ता यांना परत मिळवायची असेल तर ओबीसीना विश्वासात घेऊन ओबीसीना जे काय पाहिजे, ओबीसीच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्या त्यांना मान्य कराव्याच लागतील. कुठल्याही परिस्थितीत ओबीसी आरक्षणाला धक्का जो आहे तो आम्ही लावू देणार नाही. सरकार जो लावू नये तेवढी हिंमत सरकारने करू नये. आणि जर तशा प्रकारचं ह्या मराठा समाजाचं आंदोलन दचका घेऊन दडपण घेऊन जर काय सरकार निर्णय केला तर मग मात्र 24च्या निवडणुकीमध्ये सरकारला जो आहे घरचा आहेर जो आहे घरचा रस्ता दाखवल्याशिवाय हा ओबीसी समाज स्वस्थ बसणार नाही. धन्यवाद.
एक महत्वाचा प्रश्न असा आहे की ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये सांगितलं की मराठा समाजासाठी आम्ही फेब्रुवारीमध्ये स्वतंत्र जे विशेष अधिवेशन होईल, त्या संदर्भात ओबीसी
बाबा अधिवेशन घ्यायचं असेल म्हणजे एका समाजासाठी का? फक्त मराठा समाज आज अधिवेशन कशासाठी? तुमचे आमदार जास्त आहे म्हणून, आमचे आमदार कमी आहेत म्हणून तुम्ही असं करताय का? शेवटी ओबीसीच्या मागण्या आहेत ना, त्यासाठी अधिवेशन बोलवा. धनगर समाज एसटी समाजाचा प्रश्न आहे, बंजाराचा प्रश्न आहे, धोबी समाजाचा प्रश्न आहे, बारा बौद्ध प्रश्न आहे. मग तुम्हाला अधिवेशन बोलवायचं आहे तर मग सगळ्या समाजाच्या सगळ्या समाजासाठी अधिवेशन बोलवा, सगळ्यांचा तुम्ही विषय सोडवा ना. फक्त मराठा समाजाचा हे आहे, ऊसतोड कामगाराचे प्रश्न तुम्ही तसे पेंडिंग आहेत, त्या सगळ्या प्रश्नासाठी सुद्धा अधिवेशनामध्ये चर्चा व्हायला पाहिजे अशी आमची ठाम मागणी आहे.
तर काल हरिभाऊ राठोडांनी भेट घेतली, त्यावेळेस त्यांनी म्हटलेलं आहे की
ते पण असं आहे की या आपल्या ओबीसी समाजातल्या काही नेत्यांना फोडाफोडी हे सगळं सुरू आहे. त्यामुळे हे सगळं कोण काय बोलतं, पण हे ओबीसीना ही जी भूमिका जी आहे ही भूमिका ओबीसीना मुळीच मान्य नाही आहे. की मराठा समाजाला ओबीसी मध्ये घ्यायचं ही भूमिका ओबीसी समाजाला मुळीच मान्य नाही, पण ती कुणाची बी असू द्या. त्यामुळे ह्या भूमिकेला ओबीसी समर्थन करत नाही.
त्यांनी फॉर्म्युला देखील सांगितलं.
कसं आहे ते भाटिया कमिशनचा ते रिपोर्टचा तो काय ते अहवाल घेता येते. भाटिया कमिशनचं 37% जे पॉप्युलेशन जे केले दाखवलेलं आहे ते बोगस आहे, ते आपल्याला मुळीच मान्य नाही. अहो 52% 1931 साली ह्याची लोकसंख्या झालेली आहे ओबीसीची, आता ती वाढणार का कमी होणार? ती कमी कशी होणार आहे काय? त्यामुळे त्याला काय आधार नाही आहे आणि ते कुणाच मान्य होणार नाही.
एक राजकीय भूमिका जाहीर करून राजकीय वाटचाल सुरू करावी अशा मागण्या देखील झालेल्या आहेत. त्या संदर्भात
जर ओबीसीवरील अन्यायाची ही मालिका अशीच सुरू राहिली आणि जर मराठा समाजाच्या दडपणाखाली येऊन सरकारनं असं काय पाऊल उचललं की ओबीसी आरक्षणामध्ये त्यांना घुसवलं, तर मात्र ओबीसींना अशा प्रकारे राजकीय पर्याय उभा केल्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही. आणि त्यावेळी मात्र महाराष्ट्रात सगळे ओबीसी समाजाचे नेते जे आहेत, ते छोटे छोटे समाज नेते आहेत, सगळे एकत्र करून आम्ही महाराष्ट्रामध्ये राजकीय पर्याय दिल्याशिवाय राहणार नाही.
हे पहा, असं आहे की 20 तारखेपासून जे आंदोलन सुरू होत आहे राज्यामध्ये, ते प्रत्येक जिल्हानिहाय, तालुकानिहाय हे आंदोलन जे आहे, आमचे हजारो कार्यकर्ते जे आहेत ते त्या ठिकाणी उपोषण जे आहे आंदोलन त्या त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी आंदोलन सुरू करणार आहेत. आणि जोपर्यंत आमचं हे जातीनिहाय जनगणना, आमचा निधी आणि आमचं आरक्षण जे आहे ते 100% शाश्वती जोपर्यंत सरकार मिळत नाहीये तोपर्यंत आमचं आंदोलन जे आहे ते आमचं सुरू राहणार आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि मराठा समाज के आंदोलन के ओबीसी के हक के लिए आंदोलन की चेतावनी दी है, क्या आपको सरकार
महाराष्ट्र में मराठा समाज एक बड़ी आंदोलन को लेके एक चुनौती महाराष्ट्र सरकार के सामने खड़ी किया है. उनकी मुख्य मांग है कि हमें ओबीसी से आरक्षण चाहिए. कुणबी समाज का सर्टिफिकेट दे के उनको पूरा मराठा समाज को उनको ओबीसी में आरक्षण चाहिए. इसे पूरे महाराष्ट्र के ओबीसी समाज का विरोध है और ये हम होने नहीं देंगे. इसलिए 20 तारीख को मराठा समाज का आंदोलन चालू होने जा रहा है मुंबई में. उसके सेम तारीख सेम समय में महाराष्ट्र में ओबीसी का भी आंदोलन जो है ये 20 तारीख से महाराष्ट्र में ओबीसी का आंदोलन शुरू होने वाला है. ये इसमें मुंबई में भी आंदोलन शुरू होगा. इसमें हमारे जो लोग हैं, हमारी जो मुख्य मांग है कि किसी भी सूरत में मराठा समाज को कुणबी समाज का दाखला देके ओबीसी में उनका समावेश नहीं करना चाहिए, हमारी प्रमुख मांग है. दूसरी मांग है हमारे जात निहाय जनगणना जो है वो महाराष्ट्र सरकार जो है विधान भवन में उन्होंने एक मत से ठराव पारित किया गया है, लेकिन महाराष्ट्र सरकार इसको टाल रहा है. तो जब तक जात निहाय जनगणना शुरू नहीं होगी, उसका निर्णय नहीं होगा, तब तक ये आंदोलन हमारा महाराष्ट्र में चालू होगा. हर जिले में, हर तहसील में, मुंबई के साथ में सब जगह ये आंदोलन जो है हमारा शुरू होने वाला है. और दूसरा जो है कि मराठा समाज को उन्होंने करीबन 18-19 हजार करोड़ का जो है वो निधि को दिया गया है. उनके 70,000 लोगों को कर्जा 15 लाख दिया गया है, ब्याज माफ किया गया है, हॉस्टल दिए गए हैं और बहुत कुछ उनको दे दिया है, लेकिन इधर ओबीसी को दिया नहीं है. तो जब तक हमें भी निधि जो है नहीं मिलता है तो ये आंदोलन हमारा खत्म होने वाला नहीं है. इस तरह से एक तरफ से मराठा समाज का आंदोलन, दूसरी तरफ से ओबीसी का आंदोलन जो है वो ये महाराष्ट्र में शुरू होने जा रहा है. हमारी मांग इतनी है कि हमारे आरक्षण में हमें हमारे आरक्षण में धक्का नहीं लगना चाहिए. मराठा समाज को अगर आरक्षण देना चाहिए तो जो उनका जो 50% के ऊपर का जो मुख्य आरक्षण की मांग थी, उस 50% के ऊपर का आरक्षण जो है वो उनको देने में हमें कोई हर्जा नहीं है. केंद्र में सत्ता उनकी है, महाराष्ट्र राज्य में उनकी सत्ता है, मराठा समाज के 160-70 आमदार है, तो वो निर्णय करके उनको अधिक का जो आरक्षण चाहिए वो देने में हमें कोई आपत्ति नहीं है. हमारी इतनी मांग है कि मराठा इतना बड़ा मराठा समाज है, उसको ओबीसी के आरक्षण में जो है उनको हिस्सेदारी नहीं देना चाहिए, क्योंकि ये गरीब समाज है, 346 गरीब गरीब समाज है, उनका आरक्षण है, उनका बच्चों का भविष्य जो है वो अबाधित रखना चाहिए. यही हमारी मांग है, यही हमारे महाराष्ट्र सरकार की दरखास्त है. अगर इसके बावजूद भी मराठा समाज के आंदोलन के इसमें आकर अगर महाराष्ट्र सरकार ने कोई निर्णय लिया तो ये ओबीसी समाज जो है 2024 का जो इलेक्शन आ रहा है वो पार्लियामेंट का इलेक्शन होगा या तो फिर विधानसभा का इलेक्शन होगा, ये इलेक्शन में ओबीसी समाज जो है ये सरकार को जो है वो घर का रास्ता जो है दिखाएंगे और उसकी सारी जिम्मेदारी जो है ये सरकार के ऊपर होने वाली.
राज्य सरकारच्या सूचनेवरून राज्य मागासवर्ग आयोगाकडून मागासलेपणाचा निकष बदलायचा विचार सुरू आहे, असं ठरलंय, कसं पाहता येईल?
हे पहा, राज्य मागासवर्गीय आयोगाचं हे जे गठन जे आहे हे बेकायदेशीर आहे. हे घटना धरून सामाजिक न्यायाला धरून नाही आहे. कारण ज्या ज्यावेळी मराठा समाजाचा अहवाल किंवा आरक्षण सर्वेक्षण करायचं असेल त्यावेळी महाराष्ट्र सरकारला त्यांचा अध्यक्ष आणि सदस्य मराठाच का नेमावे लागतात? हे सगळं संशयास्पद आहे. कारण मागे सुद्धा असंच गायकवाड कमिशन हे आम्ही सांगितलं, गायकवाड कमिशन हे फिक्सिंग आहे, it's a fraud on constitution आहे. त्याचीच पुनरावृत्ती पुन्हा आता महाराष्ट्र सरकार करत आहे आणि आता त्यांना 360 कोटी दिलेले आहेत. 20 दिवसामध्ये त्यांनी ह्या मराठा समाज पुन्हा मागासलेला कसा आहे याचा पुन्हा अहवाल त्यांना घ्यायचा आहे. म्हणजे रोज जवळपास 20 कोटीच्या आसपास रोज खर्च करणार आहेत. कुठे करणार आहेत? अरे हा महाराष्ट्राच्या जनतेचा पैसा आहे. हा काय फक्त एका मराठा समाज तुम्ही खर्च करू शकत नाही. तुम्हाला सर्वेक्षण करायचं आहे, बाकी 130 जमाती अजून लाईनमध्ये आहेत ना, त्यांना न्याय कोण देणार आहे? हे राज्य मागासवर्गीय आयोग हायजॅक करण्याचा हा जो प्रकार जो आहे याला आम्ही कोर्टामध्ये आव्हान देणार आहोत. जे सदस्य नेमलेले आहेत ते सदस्याची नियुक्ती सुद्धा बेकायदेशीर केलेली आहे. आयोगाचा जो कायदा आहे की 6 महिने एखाद्या आयोगाला 6 महिने शिल्लक असेल आयोगाची मुदत संपायला तर नवीन नियुक्त्या करता येत नाहीत. हा जो हे आहे ह्याच्याप्रमाणे आम्ही ह्यांना आव्हान देणार आहे आणि कुठल्याही परिस्थितीत कोर्टाच्या माध्यमातून ह्या नियुक्ती आम्ही रद्द करणार आहेत. तरी सुद्धा जर ह्यांनी अहवाल जो सादर केला तर त्या अहवाल जो आहे तो अहवाल आम्हाला मुळीच मान्य नसणार आहे. कारण मराठा समाजाला किती वेळा मागासवर्गीय करायचा आहे? 4-4 आयोग झाले ना, 4-5 5-5 आयोगाने त्यांना आयोगाने सांगितले की हे मागासवर्गीय नाही आहेत, सुप्रीम कोर्टाने सांगितले मागासवर्गीय नाही आहेत, तरी सुद्धा हा मागासवर्गीय करण्याचा अट्टहास जो आहे तो कशासाठी पाहिजे? मराठा समाजाचे मूळ जे 58 मोर्चे होते त्यांची मुळीच मागणी नव्हती की आम्हाला मागासवर्गीय करा म्हणून. हे मराठा समाजाला मागासवर्गीय करून त्यांना आरक्षणमध्ये घुसवण्याचा हे जे षडयंत्र आहे, हे षडयंत्र जे आहे ओबीसी समाज आणून पडल्याशिवाय राहणार नाही.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.